नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि आम्ही आज चाललोय वडाची पूजा करायला. आम्ही आज म्हणजे खेडेगावात पूजा आम्ही कशी करतो हे तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
आणि आम्ही वडाला निघालेलो आहे आणि वडाचे जे साहित्य लागते ते आम्ही एका ताटामध्ये घेतलेलं आहे.
तर पूजेसाठी हे साहित्य घेतलंय पहा. नारळ घेतलाय, या डब्यामध्ये अभिषेक घेतलाय, तांदूळ, साखर घेतली आहे आणि हे वटीचं साहित्य, आपली दोऱ्याची गुंडी, हळदी कुंकू घेतलंय. आणि आपल्याला वटी देवळात गेल्यानंतर ओटी भरायची असते स्त्रियांची, त्यामुळे इथे आंबे आणि तांदूळ हे वापरून आम्ही ओटी भरणार त्या देवळातल्या बायकांची. आणि मेन म्हणजे हे पाणी, एवढं सगळं साहित्य घेतलं. आणि फुलं घ्यायची आहेत, ती खाली आमची बंगल्यात फुलं आहेत, त्यामधली फुलं याच्यामध्ये घ्यायची आहेत. अजून आम्ही खाली जाताना घेणार आहे. चला तर मग आम्ही आता जाऊया वडाची पूजा करायला.
चला तर मग
याच्यामध्ये बरंचसंच किरकोळ साहित्य तुम्हाला सांगायचं राहून गेलं, म्हणजे उदबत्ती, कापूर, परत पानाचा विडा, असं किरकोळ हे साहित्य याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं राहून गेलं. आणि आम्ही आता चाललो आहे. हे वडाचं झाड आमच्या ईश्वराचं महादेवाचं मंदिर आहे, तिथंच आहे. म्हणजे वडाच्या झाडाची पूजा पण होते आणि मंदिरात जाणं पण होतं. दोन्हीही पूजा एकाच ठिकाणी होतात, मंदिराची पण, महादेवाची पण आणि वडाच्या झाडाची पण. आणि इथे आल्यानंतर झाडाजवळ आम्ही खाली बसून मग दोऱ्याची पोती गळ्यात घालायची असतात इथे, ती केलीत. आणि मग काळं मणी असतात ते ओवून एक धाग्यामध्ये ओवायचे असतात, एक 5 मणी ओवायचे धाग्यामध्ये. आणि ते गळ्यामध्ये आपल्या जे आपण रोज वापरतोय मंगळसूत्र त्याच्यामध्ये ते मणी बांधायचे असतात. हे मणी आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्रामध्ये एक वर्षभर टिकवावेच लागतात, म्हणजे हे राहतातच ते, नाहीत पडत नाहीत अजिबात.
सगळ्यांनी केलेलं दाखवतोय.
असं प्रत्येक वर्षी आम्ही करतो.
मी करू?
आणि सगळ्या बायकांनी आता पोती करून घातलीत, म्हणजे दोऱ्याची पोती करून घातलीत आणि कापसाची पोती पण आणलीत, ती आम्ही झाडाला वाहणार. आणि ही पहा मणी, हे अशा पद्धतीचे काळे मणी, बारीक मणी आहेत, हे मणी आम्ही गळ्यामध्ये बांधतो. आमच्या इथे सगळ्या बायका शेजाबाजारच्या, आमच्या सासवा किंवा जावा सगळ्या मिळून आम्ही पूजेसाठी जात असतो कायमच. आणि इथे सुद्धा आता सगळ्या आम्ही मिळून आलेलो आहोत. म्हणजे इथे आम्ही दोघी जावा पण आलेलो आहे आणि शेजापाजारच्या आमच्या सासवा आणि जावा पण आलेले आहेत.
सगळ्यांनी एकमेकींच्या गळ्यात मणे बांधलेत आणि मग आम्ही झाडाची पूजा करायला गेलो पुढे. इथे सुद्धा पहा गर्दी किती आहे, भरपूर बायका आल्या होत्या पूजेसाठी. आम्हाला पूजेला जायला थोडा वेळ झाला, सकाळी लवकर जाणार होतो आम्ही 8 वाजता, पण सगळ्या स्त्रिया म्हणायला लागल्या की पौर्णिमा आपली 11, 11:30च्या दरम्यान काहीतरी लागते, म्हणून आपण पौर्णिमा लागल्यानंतर जाऊया, म्हणून आम्ही 12च्या दरम्यान आलो होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही बायकांचा गोंधळ किती आहे.
फटाके आणखी झाले का?
सावित्रीने सत्यवानासाठी केलेलं व्रत आहे हे. आणि हे व्रत जन्मोजन्मी बायका, सगळ्या बायका प्रत्येक वर्षी हे व्रत करतात. जन्मोजन्मी हाच नवरा आपल्याला मिळावा, निदान 7 जन्मी तरी हा नवरा आपल्याला मिळावा असं म्हणून हे व्रत करतात. मला वाटतं जन्मोजन्मी किंवा 7 जन्म हाच नवरा मिळावा हे म्हणण्यापेक्षा या जन्मी माझा नवरा अगदी निरोगी आणि सुखी राहू दे अशी प्रार्थना आपण देवाजवळ केली पाहिजे या दिवशी. आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत तो आपल्याला त्याने साथ दिली पाहिजे ही प्रार्थना आपण देवाजवळ करावी असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि इथे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. पाठीमागच्या बाजूला मंदिराचा कळस वगैरे सगळं बांधायला चालू आहे, म्हणून इथे जरा म्हणजे मंदिर तुम्हाला मूर्ती दिसत नाही आहे, इथे मूर्ती आहे पाठीमागच्या बाजूला, तिथे बांधकाम चालू आहे. आणि इथे पाषाणाचीच पूजा केली जाते रोज. पूजा वगैरे सगळं आवरल्यानंतर स्त्रियांनी एकमेकींना सगळ्यांनी हळदी कुंकू देणं, प्रत्येकीने एकमेकींची ओटी भरणं हे सगळं झालं आणि मग त्यानंतर आम्ही घरी गेलो.
पूजा वगैरे आमची सकाळची झाली आणि मग नंतर आम्ही दुपारच्या पुढे सगळं बेंद्राची तयारी, म्हणजे 2 दिवसावर बेंदूर आलेला आहे, मग बेंद्राची तयारी करायची आहे. मग त्याच्यासाठी चकली, करंजी, परत शेव वगैरे पाडून असे लाडू वगैरे करायचे आहेत. त्याची तयारी आता दुपारपासून चालू झाली आहे. आणि आता इकडे तुम्ही पाहू शकता इथे शेव पाडायला चालू आहे. इकडे शेव पाडायला चालू आहे, शेवेचे लाडू करायचे आहेत तिथे. आणि आत करंज्या पण चालू आहेत. आता हे अशा पद्धतीने शेव कुस्करून घ्यायचे आणि मग याचे लाडू बांधायचे.
करंजा चालू आहेत
बाहेर शेव पाडायचं चालू आहे आणि इकडे करंजेचं चालू आहे. पहा इकडे करंज्या चालू आहेत आणि गोड चकली पण करायची आहे.
आमची पिंका ताई दुसरी बबिता ताई.
वर्षा आणि आरू हाय करते तुम्हाला. सुरुवातीला शेव तळून घेतली, त्यानंतर करंजी तळून घेतली आणि मग चकली तळायला सुरुवात केली. या चकल्यासुद्धा खायला खूप छान लागतात. हे पीठ मळताना गूळ घालून मळले पहा आणि अशा छान कुरकुरीत होतात. खरं तर बेंद्रा दिवशी ह्या गोड चकल्यांचाच मान असतो. ही चकली आपल्याला बेंद्रा दिवशी बैलांना खाऊ घालायची असते. मग प्रत्येकाच्याच घरी काही बैल नसतात, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी मातीचे बैल पूजतो आम्ही. मग त्यांना या नैवेद्यासाठी आम्ही वापरतो. खायला काय देव काय मातीचा बैल काही खाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही हे नैवेद्यासाठीच वापरतो. तर तुम्हाला आजचा सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा आम्ही व्हिडिओ केलेला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काचेच्या इकडे विमान काढलं ते भारी दिसतंय. अरे चांगलं दिसायला लागलंय, क्लिअर दिसतंय
परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
आणि पाठीमागला वारा ते चांगला उठाला मस्त.
तोपर्यंत धन्यवाद.